नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटर, मी विश्वास ठोंबरे व्हर्च्युअल शिक्षक आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण शाळेत नसलो तरी घरात राहून ऑनलाईन लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण घेत आहोत. या माध्यमाचा आणि अध्यापन अध्ययनाच्या प्रक्रियेचा आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. त्याचबरोबर आपल्या शिक्षण प्रक्रियेत खंड पडणार नाही म्हणूनच बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाने हा उपक्रम सुरू केला आहे. इयत्ता सातवी, आपला विषय आहे मराठी आणि आपल्या पाठाचं नाव आहे तोडणी. लेखक आहे दत्तात्रय विरकर. या तोडणी या पाठाचा आपण दुसरा भाग अभ्यासत आहोत. तोडणी म्हणजे काय याबाबतची माहिती तुम्हाला मागच्या तासिकेला दिलेली आहेच मागच्या भागामध्ये. तोडणी म्हणजेच ऊस तोडणी, येथे तुमच्यासमोर चित्रसुद्धा दाखवले गेलेले आहेत. आणि ही जी ऊस तोडणी आहे या ऊस तोडणीमध्ये जो काही कामगार आहे त्या कामगारांचं वास्तव या पाठामध्ये लेखक लेखक दत्तात्रय विरकर यांनी सांगितले. हा जो ऊस तोडणी कामगार आहे हा स्थलांतरित का असतो? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ऊस तोडण्यासाठी तो जात असतो, तो स्थिर नसतो. त्याचं राहणीमान जे आहे हे राहणीमान अगदी दुःखाचं असतं, कारण त्याला कष्टच तेवढे करावे लागतात. सकाळी लवकर उठणे, ऊस तोडायला जाणे, ऊसाच्या मोळ्या बांधणे ही सगळी कामं अतिशय कष्टाची असतात. आणि म्हणजेच ही जी तोडणी कथा आहे या तोडणी कथेमध्ये ऊस तोडणी कामगाराचं वास्तव चित्र या कथेतून लेखक दत्ता दत्तात्रय विरकर यांनी मांडलेलं आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी काहीचं हे तुम्हाला दाखवले गेलेले आहेत. त्याचबरोबर या पाठाचं वाचन करत असताना मागच्या तासिकेला आपण वाचन केलेलं आहे, परंतु इथे काही शब्द म्हणजे काही वाक्य या शिक्षणाच्या बद्दल सांगितली गेलेली आहे की वसंतची जी काही शाळा आहे आणि त्या शाळेच्या बद्दल जे काही सांगितलं, शिक्षणाबद्दलची ओढसुद्धा याच्यामध्ये दाखवली गेली. मग काय काय सांगितलं त्याचं थोडेसे काही पॅरेग्राफ त्याचं आपण वाचन करणार आहोत. मागच्या तासिकेला तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही या पाठाचं वाचन करायचं आहे. आज आपण हा संपूर्ण पाठ मी वाच त्या पाठाचं वाचन करणार नाही आहे, परंतु परंतु त्यातले काही काही पॅरेग्राफ मात्र त्याचं वाचन करतोय. सगळ्यांनी वाडे टाकून शंकूच्या आकाराच्या कोप्या बांधून सामान लावलं. तसं तारानंही सामान लावून चिमणीचा उजेड करताच मीराला वसंतचं पुस्तक गवसलं. वशा तुपलं पुस्तक, वशा तुपलं पुस्तक. मीराचा आरडाओरडा ऐकून वसंतला शाळेची आठवण झाली आणि वसंत कोपीबाहेर बसलेल्या शंकरच्या मागे जाऊन उभा ठाकला. त्याने शंकरच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं, दादा मग साळत कवा धाडणार? थळामध्ये जोशात काम करणाऱ्या वसंताला शंकरनं पाहिलं असल्यानं साळाबिळा काय बी नाही, बस झाली आता तुपली साळा, खाऊन घे आणि झोप, तांबड्यात तोडीला जायचं आहे, जा झोप जा, असं म्हणून गप्प केलं. शंकरच्या मागे उभं राहून खांद्यावर हात ठेवून विचारताना उसाच्या पाचटानं साळलेल्या अंगावरच्या खुणा पाहून वसंत हबकून गेला होता. त्याच्या मनात शिक्षणाविषयीची उल उला उलघाल होत होती. शंकरच्या बोल बोलण्यानं वसंत उपाशीच झोपला. तर मीराला फार वाईट वाटलं. म्हणजे हे जे पॅरेग्राफ आहेत या या पॅरेग्राफमध्ये, या उतार्यामध्ये शिक्षणाबद्दलचं एकंदरीत जे काही महत्त्व आहे, शिक्षणाबद्दलची ओढ कशी आहे ती सुद्धा या पॅरेग्राफमध्ये, या उतार्यात दाखवलेली आहे. कारण हा जो वसंत मुलगा आहे याला शाळेला जायचं आहे, परंतु त्या त्याचे पालक तो आता काम करणारा झाला असल्यामुळे त्याला शाळेला जाण्यास नकार देतात आणि त्याला सांगतात खाऊन घे आणि जा झोप, आपल्याला तांबड्यात तोडीला जायचं आहे. म्हणजे आपल्याला सकाळी लवकर सूर्य उगवण्यापूर्वी आपल्याला ऊस तोडायला जायचं आहे, तेव्हा लवकर जाऊन झोप, अशा पद्धतीचं त्याला सांगितलं जातं. आणि ज्यावेळेला ऊस तो ऊस तोडणीची वेळ असते त्या ऊसाचं जे काही पाचट जे काही पाचट असतं त्या पाचटाने अंग अंग अगदी साळून निघतं, कापून निघत असतं.
आणि त्या खुणासुद्धा पाहून वसंतला खूप वाईट वाटलं होतं. त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये शिक्षणाबद्दलचं जे काही थोडंसं क प्रेम होतं, का काय करायचं शिक्षणाच्याबद्दल हे सुद्धा इथे दाखवलं गेलेलं आहे. आणि असं बोलून शंकरचं जे बोलणं आहे त्या बोलण्यानेच तो वसंत तो उपाशी झोपून गेलेला होता. आणि तेव्हा मीरा त्याची आई जी आहे तिला म्हणजे मीरा आईने ती जी मीरा आहे त्याची बहीण तिलासुद्धा फार वाईट वाटलं होतं. म्हणजे म्हणजे वस वसंत आणि मीरा हे दोघं बहीण भाऊ या ठिकाणी आहेत. कारण मीराचंसुद्धा शिक्षण हे अर्धवट झालेलं आहे, तिलासुद्धा आठवीमध्ये कसंबसं शिकवण्यात आलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं या शिक्षणाच्या बाबत या पाठामध्ये तोडणी या पाठामध्ये सांगितलेलं आहे. आणखी काय सांगितलं आहे तर पुढच्या काही पॅरेग्राफ असा आहे की सडकेवर पडलेल्या कागदावर वसंतची नजर खिळली. तसा वसंत कागद उचलून हातात धरला, पण कागदावरच्या संस्कृतमधल्या शब्दाचा उलगडा नीट होत नव्हता. रस्त्यावर सापडलेल्या कागदावरचे शब्द वसंत आईला वाचायला लावताच, पोरा मला तरी कुठं वाचता येतंय, मग आपली शाळा तर दुसरीच झाली, असं आई म्हणाली. कागदावरच्या शब्दाचा मीराकडूनच नीट उलगडा होईल याची वसंतला खात्री होती, कारण मीराचंही शिक्षण कसंबसं आठवीपर्यंत झालं होतं. तो धावत जाऊन तिला म्हणाला, ताई मला सडकेवर कागद गवसला, त्यावर काही लिहिलंय बघ, काहीच कळत नाहीये. पोराचं शिक्षण अर्धवट राहायची भीती ताराच्या मनात आल्यानं तिनं शंकरला बोलतं केलं, पोराचं शिक्षण तोडलं तुम्ही, कामाला हातभार लागतो, पण आई त्याच्या आयुष्याचं काय? अगं होईल समद, आता कुठं गाडी जराशी रुळावर आली. घाव घातलेला घातलेला ऊस ताराकडे देत शंकर बोलला. मीरानं डोक्यावरील वरील मोळी खाली ठेवली. मीरा वसंतच्या हातातील कागद पाहू लागली. वसंत उत्कंठेने मीराकडे बघत होता. ही वळ व्हय, हे तर संस्कृतमधलं वाक्य आहे, तमस्सो मा ज्योतिर्गमय असं लिहिलंय. मीरा म्हणाली, म्हणजे का ताई? सगळं बोलणं ऐकल्यावर दामूने तोंड उघडलं. कोपीबाहेर चाललेलं सगळं बोलणं आपल्याविषयी असल्यानं वसंतला उभारी आली आणि कोपीबाहेर येऊन उभा राहिला. आता समधीच म्हणत्या तर जाऊ द्या, नाही म्हणू नका, पुढला विचार करा. तारा म्हणाली वसंतकडे पाहत, ये पोरा ये, म्हणून त्याला जवळ घेत व तारानं वसंतला कुरवाळलं. आता तुम्ही समधीच म्हणत्या तर म्या तरी कशाला आडवा येऊ? वसंता ये इकडं पोरा, आता तू उद्यापासनं शाळेला जायचं बरं का. हे बघ, पुढल्या बाजारी आपण तुझ्यासाठी पेन आणू. वसंतला जवळ घेऊन पाठीवरून हात फिरवत शंकर म्हणाला. मीराच्या आनंदाला पारावार राहिला नाही. तिचेही डोळे आनंदानं भरले. वसंत लगेच मित्रांना गाठलं. आता मी आज शाळेला येणार वसंत, असं वसंत यांना सांगत सुटला. म्हणजे अशा पद्धतीने या शाळेबद्दलची ओढ या पाठात सांगितले. त्यातले काही निवडक काही उतारे शाळेच्या संदर्भातले घेण्यात आलेले आहेत.
म्हणजे शेवटी आईवडील त्या मुलाची शाळा पूर्ण करण्यासाठी, त्याला शाळेत पाठवण्यासाठी तयार झालेले आहेत, असं एकंदरीत या पाठामध्ये सांगितलं गेलं आहे. परंतु तोडणी ही जी ऊस तोडणी आहे ही कशी असते, यासाठी किती धावपळ करावी लागते हे सुद्धा या पाठामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आता या पाठामध्ये मगाशी सुद्धा सांगितलं, मागच्या तासिकेला सुद्धा सांगितले ते काही आपण नवीन शब्द आलेले आहेत, ते नवीन शब्द मी तुम्हाला सांगतो, त्याचा अर्थसुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न करणार सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जसं काहूर म्हणजे एकच गडबड सगळ्यांची. सरमड हा एक शब्द आहे ज्याला आपण चारा म्हणतो, बैलांचा चारा. चुली, चूल, झिऱ्यावर जिथे पाणी असं डबक्यासारखं छोटंसं असतं त्याला झिरा म्हणतात, नदीच्या काठी. पाचुंदा तो सुद्धा जनावराचा चारा आहे. नंतर जर्मनच्या पातेल्यात म्हणजे ॲल्युमिनियमचं जो काही पातेलं असतं त्याला जर्मनच्या पातेल्यात म्हटलं गेले. थळात म्हणजे ऊसाचं थळ असतं त्याला म्हणतात. कोपी म्हणजे निवारा राहण्यासाठी जे काही घरटं असतं छोटंसं. कवा म्हणजे केव्हा, साळा म्हणजे शाळा. तुपली तुझी, गुंडभर घागरभर. सडकेवर रस्त्यावर, मपली माझी, गवसला सापडला, म्हणजे म्हणजे, अवसमदी म्हणजे सगळे, काव भाऊजी काय भाऊजी, मोठा मोठा, म्हणते म्हणते, पैक पैसा, सांगू नका सांगू नका, नाही नाही नाही, आता मी साळला, आता मी शाळेला. अशा प्रकारे इथे शब्द आलेले आहेत. नवीन नवीन शब्द या पाठामध्ये आलेले आहेत. हे शब्द ग्रामीण भागातले आहेत, खेडेगावातले आहेत. आता या ठिकाणी या पाठामध्ये काही ब्रीदवाक्यसुद्धा आलेली आहेत. जसं तमस्समा ज्योतिर्गमय अशा पद्धतीचे काही ब्रीदवाक्य आली होती. अशीच काही ब्रीदवाक्य आपल्या माहितीसाठी आलेली आहेत. संस्थान ध्येयवाक्य आणि हिंदी अर्थ त्यात लिहिला आहे. विद्या विद्यामृतमेश काशी हिंदू विश्वविद्यालयाचे वाक्य, विद्या से अमृत की प्राप्ती होती है, म्हणजे विद्येने अमृताची ज्ञानाची प्राप्ती होते असं इथे सांगितलेलं आहे. नंतर एक वाक्य, ब्रह्मचर्येन तपसा देवा मृत्युमप घात, हे कुरु काशी विश्वविद्यालयाचं वाक्य आहे. ब्रह्मचर्य की तप से देव लोग मृत्यू को जीत लेते हैं, असं त्यात सांगितलेलं आहे. नंतर एक असं काही वाक्य, ज्ञान ज्ञानम बरम परम बलम, ज्ञान से सबसा सबसे बड़ा बल है, ज्ञान सबसे बड़ा बल है.
नंतर सा विद्या या विमुक्तये, विद्या मुक्ती का द्वार है. संगच्छद संवदध्वम, साथ चलो साथ बोलो. आणि आणखी एक वाक्य आहे, योग कर्मसु कौशल्यम परिश्रम उत्कटा का है, ज्ञानम परम ध्येयम, ज्ञान परम ध्येय आहे, परम ध्येय आहे. तर अशी ही सर्व प्रत्येक संस्थेची काही ब्रीदवाक्य असतात. या ठिकाणी काही संस्था त्यांची ध्येयवाक्य आणि म्हणजे ही ब्रीदवाक्यसुद्धा दिलेली आहेत. आता या पाठामध्ये या पाठाच्या संदर्भातच काही शब्द आहेत, जसं खुरपणी. खुरपणी बघा, हे कसं शेत असतं आणि त्या शेताची गवत वगैरे काढायचं असतं त्यातलं, त्याला खुरपणी असं म्हणतात. इथे खुरपंसुद्धा दाखवलं गेलेलं आहे, खुरप्याचं चित्र आहे. ही खुरपणी करण्याचं काम इथे चाललेलं चालू आहे. नंतर बांध घालणे. आता हा जो बांध आहे तो बघा, इथे हा ऊस दाखवलेला आहे आणि त्या ऊसाच्या बाजूलाच ह्या हे काही मुलं आहेत, ती सुद्धा इथे दाखवली गेली आहेत आणि ती बांध घालण्याचं काम करतायत. पेरणी हा एक शब्द आहे. इथे पेरणी चालू आहे आणि ती पेरणी इथे पाभर दाखवली, बैल दाखवलेले आहेत आणि तो जो शेतकरी आहे तो पेरणी करतोय बियाण्याची. ही सुद्धा एक प्रकारची पेरणीच आहे. इथे सुद्धा यांत्रिक अवजारांनी प्रे पेरणी केली जाते. पेरणीची यंत्र आहेत इथे. आता नांगरणी हा एक शब्द आलेला आहे. नांगरणी बैलांद्वारे केली जाणारी ही एक नांगरणी आहे. आणखी दुसरी नांगरणी केल्यानंतर अशा परत भाग होतो. ही सुद्धा नांगरणीचं चित्र दाखवलंय. ऊस तोडणीच्या संदर्भातली काही चित्र आहेत ही. आणि ही जी शाळा दाखवली गेलेली आहे, जे शाळेचं महत्त्व आहे ते या शाळेच्या संदर्भात आहे.
जसं मराठी शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात गाड्या सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय केले, इथे शब मुलां ते व्यक्तींची नावं दिली, वसंत, मीरा, इतर बायका, दामू, तारा. यांनी काय काय केले बघा. इतर बायकांनी गाडीजवळ चुली पेटवल्या. मीरा आणि वसंतनं झिऱ्यावर पाण्यासाठी मीरा वसंतनं झिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला होता. दामूनही आपली बैल नदी बैल नदीवरून पाणी पाजून आणली. तारानं भाकरी थापून तव्यावर पिठलं टाकलं, तेवढ्यात पोरं पाणी घेऊन आली. आता वसंतचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी काही वाक्य या पाठात आली, ती शोधून लिहायची आहे. जसं आता पणबीन काय बी सांगू नकोस नगस, उद्यापासनं त्याला शाळेला धाड, हे एक वाक्य आहे. आता समधीच म्हणत्यात तर जाऊ द्या, नाही म्हणू नका, पुढला विचार करा, तारा म्हणाली. वसंतकडे पाहत ये पोरा ये म्हणून त्याला जवळ घेत तारानं वसंतला कुरवाळलं. आता तुम्ही समधीच म्हणत्यात तर म्या तरी कशाला आडवा येऊ, वसंता ये इकडं पोरा, आता तर उद्यापासून शाळेला जायचं बरं का, हे बघ पुढल्या बाजारी आपण तुझ्यासाठी पेन आणू. वसंतनं लगेच मित्रांना गाठलं, आता म्या शाळेला येणार, असं वसंत सगळ्यांना सांगत सुटला. तर अशा प्रकारची ही वसंत शिक्षणाबाबतची वाक्य या पाठामध्ये आलेली आहेत. आता या ठिकाणी काही शब्द आलेले आहेत. बैलाचं खाद्य आणि शंकू आकाराची झोपडी, याचे काय शब्द आहे. बैलाचं खाद्य काय आहे? सरमड. आणि शंकूच्या आकाराची झोपडी त्याला कोपी असं म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतर आधी इथे या शब्दांमध्ये काही अर्थ लपलेला आहे. जसं तांबडं फुटलं, गाडी रुळावर आली, अंधाराकडून उजेडाकडे आणि चूल शिलगावली अशी शब्द येते. आता तांबडं फुटलं म्हणजे सकाळ झालेली आहे, गाडी रुळावर आली, आता सर्व काही ठीक चाललंय. अंधाराकडून उजेडाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे, चूल शिलगावली म्हणजे चूल पेटवली असे शब्द या पाठात आलेले आहेत. त्याचे अर्थ असे येत होते. आणखी काही वाक्य आलेली आहेत प्रमाण भाषेतली. जसं पोरा मले तरी कुठं वाचता येतंय, अहो समधी लेकरं शाळेला गेली आणि तुपलं, आता तुम्ही समधीच म्हणत्या तर म्या तरी कशाला आडवा येऊ, आता म्या शाळेला येणार, अशी वाक्य ही या ठिकाणी आली. पोरा मले तरी कुठं वाचता येतंय, पोरा मला मला तरी कुठं वाचता येतंय, अहो समधी लेकरं शाळेला गेली आणि तुपलं, अहो सर्व मुलं शाळेत गेली आणि तुमचं.
आता तुम्ही समधीच म्हणत्या तर मी तरी कशाला आडवा येऊ, आता तुम्ही सर्वजण म्हणतात तर मी तर मी कशाला आडकाठी घालू, आता मी शाळेला येणार आणि आता मी शाळेत येणार. अशा प्रकारे ही या काही प्रमाण भाषेतली वाक्य होती. या पाठाचं बरंचसं आपण वाचन करू शकता, त्याचे आणखी काही शब्द शोधू शकता, त्यावर दिलेले काही कृती आहे त्या कृती करू शकता. आणि मला वाटतं या पाठावर बरीच माहिती दिलेली आहे, पाठ समजला असेलच, त्याचे प्रश्न सोडवा.
या घटकाची बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपणही या घटकाचे व पाठाचे वाचन करायचे आहे आणि पाठ्यपुस्तकात दिलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला मी काही प्रश्नसुद्धा दिलेले आहेत, ते प्रश्नसुद्धा आपण सोडवायचे आहेत. आणि याबरोबरच या पाठाच्या आपल्या प्रतिक्रिया आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवर जरूर कळवायच्या आहेत. धन्यवाद.